जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. देश की ब्रिगेड संभाजी ब्रिगेड, देश की ब्रिगेड संभाजी ब्रिगेड. हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा, हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा.
छत्रपती शिवाजी महाराज यांचा राजकोट किल्ला मालवण येथील पुतळा कोसळल्याप्रकरणी संभाजी ब्रिगेडने कल्याण येथील कॉन्ट्रॅक्टर जयदीप आपटेच्या घराला काळा कलर फासून अंडी मारून शिवद्रोही स्टिकर लावून लात मारो आंदोलन करण्यात आलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवण येथील जलदुर्ग सिंधुदुर्ग शेजारी राजकोटवर आठ महिन्यांपूर्वी उभारलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा एकाएकी कोसळून पडला आहे. या घटनेला दोषी असलेले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व बांधकाम मंत्री यांचाही निषेध करण्यात आला. यावेळी सरकारच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी.